संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ Amravati संलग्नित भारतीय महाविद्यालय Amravati येथे राज्यशास्त्र विभागाच्या माध्यमातून Indian Constitution Making Process Add on कोर्समध्ये भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार या विषयावर 30 मार्च 2024 रोजी व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य, कार्यक्रमाचे वक्ते प्राध्यापक डॉक्टर देवलाल आठवले, राज्यशास्त्र विभाग, कोकिला गावंडे महाविद्यालय दर्यापूर, जिल्हा Amravati. प्रमुख उपस्थित doctor Daya Pande, doctor Meeta Kamble, doctor Prashant Vighe व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रशांत विघे यांनी केला. याप्रसंगी बोलताना डॉक्टर देवलाल आठवले म्हणाले की भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. ही भारताची लोकशाही भारतीय संविधानातून निर्माण झाली आहे. ब्रिटिश वसाहतवादी राजवटीतून त्रास सहन केल्यानंतर 1946 मध्ये भारत लोकशाही प्रधान देश बनला आहे. स्वातंत्र्यानंतर भारतीय संविधानात न्याय, स्वातंत्र्य आणि समानतेचा अंतर्भाव संविधानात केला गेला आणि त्याची अंमलबजावणी सुरू आहे. सार्वभौमत्व हे भारतीय लोकशाहीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. सार्वभौमत्व म्हणजे बाहेरील हस्तक्षेपाशिवाय लोकशाहीत लोक सत्तेचा वापर करू शकतात. त्याचप्रमाणे भारतातील लोक त्यांचे प्रतिनिधी दर 5 वर्षानंतर निवडतात. हे सर्व प्रतिनिधी लोकशाहीत राजकीय समानतेच्या तत्त्वावर कार्य करते. त्याचप्रमाणे भारतीय लोकशाहीमध्ये नागरिक धर्म, जात, पंथ, वंश, संप्रदाय इत्यादींच्या आधारावर कोणताही भेदभाव करणार नाही अशी तरतूद संविधानात असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यश गोले तर आभार अजिंक्य गेडाम यांनी मानले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.